काय रे भाऊ, किती महिन्याची, काय किंमत सांगितली? सांग ना तू. 90,000 किंमत आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. किती महिन्याची हो? हो, किती महिन्याची,
450.
काय किंमत सांगितली?
ठीक आहे, 95.
मित्रांनो 95,000 किंमत आहे. 4 महिन्याचे गाभण आहे. राम राम मंडळी, आज आपण आलो तो मालेगावच्या मार्केटमध्ये. मित्रांनो तसं तुम्ही बघू शकता बाई, जनलेली जंदायला 8 एक दिवस कमी मित्रांनो. हिची किंमत आहे मित्रांनो 1.5 लाख रुपये. तुम्ही बघू शकता, फुल जापर म्हैस आहे मित्रांनो. जनल्या लिटर 12 लिटरची बोली मित्रांनो, तुम्ही बघू शकता बा. पहिला म्हणता वंडी वंडी म्हैस म्हणता मित्रांनो. ही आत्ता जनलेली आहे पा, हिचं बच्चं आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता बा. अजून जार पण नाही पडलेला आहे. 2 लाख रुपये किंमत आहे मित्रांनो हिची. फायनल द्यायची 1.5 म्हणताय मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हो मित्रांनो बघू शकता तुम्ही, ही जनली जंदायला किती दिवस कमी आहे? 8 दिवस कमी मित्रांनो. काय किंमत याची? 1.40 किंमत आहे मित्रांनो. तुमचं नाव काय? आरण नारायण गवळी मित्रांनो. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना. कॉन्टॅक्ट नंबर तुमच्याकडे नंबर नाही मित्रांनो. आपण बाजारात आल्यावर नक्की भेट द्या त्यांना मित्रांनो. मित्रांनो बघू शकतात, 8 दिवसाची कमी मित्रांनो गेली ती.
नाही नाही नाही, मला वाल्मिक म्हणून सांगेल त्यांना जेवढं.
खरं भाऊ जनली हिचा बच्चा आहे का?
हां. हां, याचं
काय किंमत सांगितली मित्रांनो? बघू शकता तुम्ही बच्चा, 1.10 किंमत आहे मित्रांनो.
एकदा सांगितले.
कोणता नंबर हल्ल्यानी?
ही पण तुमचीच आहे का?
बाकडा बघा.
मित्रांनो.
हा बाकडा चढत ना.
दिली गेली. कशी दिली? कशी दिली भाऊ?